दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय म्हटले?
चंद्रकांत विठ्ठल चकवे.
अच्छा, आपला काय व्यवसाय आहे?
शेती.
अच्छा, आणि अ, काय करताय तुम्ही? अ, तुमचा बिझनेस काय?
माझं शेती म्हणजे मी भात शेती करतोय.
हं.
बरं का. आम्ही इंद्रायणी हवा नाही ना, इंद्रायणी हवा नाही ना शेतामध्ये पिकवतो.
अच्छा.
हा, तर अ, त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारचं तुम्हाला खेड किंवा भेसळ दिसणार नाही. अतिशय म्हणजे अगदी अ, भात बियाण्यासाठी सुद्धा असं अं, उपयुक्त असं भात आहे किंवा भात बियाणे आहे आमच्याकडे. भात बियाण्याला सुद्धा चालेल असं भात आहे. अ,
काय प्रकार आहेत भाताचे? कोणते कोणते प्रकार आहेत?
भाताचे काय माझ्याकडे फक्त एकच प्रकार आहे, इंद्रायणी म्हणून.
इंद्रायणी भात आहे.
हो.
अच्छा, तर अ, काय अ, काय किमतीपर्यंत इंद्रायणी अं, तांदूळ आहे आपल्याकडे?
आता इथे आहे ना तसं, आता इंद्रायणी असं जर तुम्ही सोलर गिरणीमध्ये घेतला तर तो पा साठ बासष्ट पासष्ट पर्यंत असतोय.
हां.
आमच्याकडे जर घेतला तर तो सत्तर रुपयापर्यंत असतोय. पण विदाऊट मिक्सिंग, कसल्याही प्रकारचा एक सुद्धा दाण्याची खेड त्याच्यामध्ये मिळणार नाही तुम्हाला आणि खायला तुम्हाला चवदार लागणार याची गॅरंटी घेणार नाही.
अच्छा. आणि तुम्ही राहणार पत्ता काय? पत्ता सांगा ना.
अं, माझा पत्ता, मी राहणार अं, पारगाव तर्फे मढ, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. अं, अं, फोन नंबर माझा चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकावन्न अठ्ठावन्न चौऱ्याण्णव.
आपला फोन नंबर? अच्छा, तर तुमच्या हातामध्ये जो आता तांदूळ आहे तोच आहे का तो इंद्रायणी?
तोच इंद्रायणी आहे तो. मी स्वतः इथं घरी भरडणार माझ्या गिरणीमध्ये.
हां. हां.
अं, घरघंटी आहे माझ्याकडं.
हां.
पण याच्यामध्ये कसल्याही प्रकारचं अं, खडा किंवा घाण जात नाही तांदळामध्ये. एकदम स्वच्छ तांदूळ असतात.
अच्छा.
अं, हा, याच्या कन्या सुद्धा अतिशय स्वच्छ असतात. अं, याच्यामध्ये घाण कसलीच जात नाही. खडा बिलकुल घाण म्हणजे एकदम स्वच्छ राहणार तांदूळ.